अनेक उत्तम सिनेमांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकणारे श्रेष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांचे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. तळेगाव दाभाडे येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांचं निधन झालं. त्यांच्या जाण्याने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे. मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी ऐंशीचे दशक गाजवलं. चित्रपटसृष्टीतील देखणा अभिनेता म्हणून त्यांची ओळख आहे. मुंबईचा फौजदार, कळत न कळत आणि यांसारख्या अनेक सिनेमांमधल्या त्यांच्या भूमिका सुपरहिट ठरल्या. परंतु सुरुवातीच्या काळात या अभिनेत्याने टॅक्सी ड्रायव्हरचं सुद्धा काम केलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? रवींद्र हे एका मध्यमवर्गीय कुटुंबातून होते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात अभिनय क्षेत्रात पदार्पण करण्याआधी ते टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करत होते. तब्बल त्यांनी तीन वर्ष हे काम केलं. मात्र त्यांची अभिनयाची आवड त्यांना इथपर्यंत घेऊन आले. ते दिवसा निर्मात्यांना जाऊन भेटत होते तर रात्री टॅक्सी चालवायचे. ते टॅक्सी चालवतात हे कळल्यानंतर अनेक नातेवाईकांनी त्यांच्याशी संबंध तोडले. तर एक उत्तम अभिनेता म्हणून जेव्हा त्यांनी ओळख कमावली त्याचवेळी याच नातेवाईकांनी त्यांना पुन्हा जवळ केलं. त्यांनी व्ही. शांतारामन यांच्या झुंज या सिनेमातून या सिनेसृष्टीत पदार्पण केलं. यानंतर अनेक उत्तम सिनेमे त्यांच्या वाट्याला आले आणि त्यांनी सिनेसृष्टीत स्वतःची अशी ओळख निर्माण केली. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.